अरे तो जाईन का रे? नाही नाही, कुठून
गाडी एकच राहू द्या. अशी ठेवू का? हा, हा, फाळकला गाडी.
हा, राहू दे.
नमस्कार.
राम राम.
किती आहे, किती नंबरला नाव आहे आज?
सात नंबरला नाव आहे.
आज आमची मुलाखत घ्या, आमचा माणूस बोलायला आलाय.
सात नंबरला आहे.
काय करायचं?
सात नंबरला आहे.
हा हा आहे ना दुसरी.
लवकर आहे. दोन बाऱ्या होत्या ना आज? आणि दुसरी कधी आहे?
दुसरी अठरा नंबरला आहे.
अठरा नंबर आहे का?
हम्म.
नाना नमस्कार.
नमस्ते.
कसं आहे नियोजन आजचं? मेगा फायनल फायनलचा दिवस आहे, काय वाटते आज?
आजचं आमचं सात नंबर टोकन आहे. पहिल्या राऊंडला आमची थोडीशी बारी देवाच्या याच्यामुळं लांब गेली होती, पण आम्हाला आज अपेक्षा आहे की नक्कीच काहीतरी वेगळं करून दाखवू.
आज किती नंबरला नाव आहे?
सात नंबरला नाव आहे.
सात नंबरला.
हम्म.
पहिली फेरी किती झाली आपली?
अकरा त्रेपन्न झाली ती.
अकरा त्रेपन्न.
हम्म.
चांगली झाली त्या दिवशी पण.
हो, नाही चांगली झाली, पण तरी थोडं पण देवाचा आजारपणामुळे थोडंसं हे होतं, पण आता बैल फ्रेश, काही अडचण नाही.
कसं वाटतंय नियोजन आज?
नियोजन अं, आहे व्यवस्थित आहे, म्हणजे नियोजन सगळं तयारी तर केलेली आहे. शेवटी आपल्या नशिबाची पण थोडी साथ लागते.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हो घ्या बरोबर. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
चासकमान.
चाच कमान. आज कोणती कोणती बैल आहे?
आज अं, हरण्या आहे, बंटी शेट आहे, बॉबी आहे आणि अं, गाड्या गाड्यांवाला आहे.
पहिलं फेरीला किती झाली बारी?
अकरा चाळीस.
अकरा चाळीस झाली. चांगली पळाली होती बैल मग. आज किती नंबरला नाव आहे?
चौतीस नंबरला नाव आहे.
चौतीस नंबरला आहे. चांगलं आहे ना नियोजन आज?
नियोजन चांगले आहे.
घरचं आहे का बाणा?
हा, घरचं बाण आहे एक, फक्त बाहेरचं आहे.
चालतंय. दुसरा बैल कोणता आहे?
गाड्यावाला आहे.
गाडीवाला आहे. काय नाव आहे त्याचं?
पक्ष.
पक्ष. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाहुणा नमस्कार. आज कोणती बैल आणल्यात?
आज अ, मुंगळा आहे मोऱ्यांचा, आरगाड्यांचा देवा आहे, मोत्र्यांचा धाडस आहे आणि आमचा राजा आहे.
हां हां कांड्यावरती आहे का राजा?
हा, राजा कांद्यावर आहे, उजव्या कांद्यावर.
चांगलं नियोजन आहे मग.
हा हा, पहिली फेरी त्रेपन्न झाली होती.
पहिली फेरी पण चांगली झाली. आज सात नंबर नाव आहे ना?
आज सात नंबरला नाव आहे आणि आज अजून आतून येण्याची का आम्हाला आशा आहे.
नाही, नियोजन चांगलं आहे, येईल आतमध्ये.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
पाहुणं कुठून आहे हो?
आम्ही राजगुरुनगर खेड.
राजगुरुनगर. काय नाव आहे बैलाचं?
माऊली पट्ट्यावाला.
माऊली पट्ट्यावाला, राक्षस सभापती.
राक्षस सावकाची.
आज किती नंबर नाव आहे आपलं?
आज आपलं चौतीस नंबरला नाव आहे.
चौतीस.
हो.
कोण आहे आज याच्यावर?
आज कैलास शेठ मोरे चिखली.
कैलास मोर सैतान.
सैतान.
चांगलं नियोजन होतं.
हो, नियोजन चांगलं.
पहिलं फिरलं किती झाली?
अकरा चव्वेचाळीस आलती पहिले फेर.
अकरा चव्वेचाळीस झाली. चांगलं नियोजन होतं. कांड्यावर कोण होतं त्यावेळेस?
कांड्यावर कैलास शेठ यांचा चिखल्या आणि राक्षस सावकाजींचा मल्हार.
हां, मल्हार होता का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
राम.
पाहुणं कुठून आहे हो?
मंचर.
मंचरचे का?
हो.
अं, लकीला कोण आहे आज?
लकीला पक्षी आज आबा मोरेचा, विनायक आबा मोरे.
आबा मोरेचा. पहिल्या फेरी किती झाली आपली?
पहिल्या फेरी अकरा वास.
अकरा बासष्ट. आज किती नंबरला नाव आहे?
आज सत्तावीस नंबरला आहे.
सत्तावीस नंबरला आहे.
सत्तावीस नंबरला नाव आहे. आणि कांड्यावर कोण होतं त्या दिवशी?
गाड्यावर फायर शंभू,
गाड्यावरती आपला
फायर होता का?
यांचा एक बैल होता.
आणि फायर शंभू.
फायर शंभू आहे. हो हो हो.
नियोजन चांगलं होतं. शुभेच्छा तुम्हाला. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
आम्ही राजगुरुनगर टाकळकरवाडी.
राजगुरुनगर टाकळकरवाडी. कोणती कोणती बैल आहे आज?
आज आमच्या दोन बाऱ्या आहेत.
दोन बार आहे.
हा, एक अ, टाकळकर मुरे लोखंडे जुगलबंदी आहे आणि एक अ, पवार आणि टाकळकर जुगलबंदी आहे.
हां. किती नंबरला नाव आहे?
एक तेरा नंबरला आहे आणि एक पंचवीस नंबरला आहे.
एक तेरा पंचवीस. पहिली फेरी किती झाली आपली?
पहिली फेरी आमची एक झालती अकरा त्रेसष्ट झालती आणि एक अकरा एकोणऐंशी झालती.
नियोजन चांगलं होतं.
नियोजन एक नंबर होतं.
कांड्यावर आपलीच आहे का?
हा, सगळे आपलेच आहेत, फक्त एक एक बैल अ, जुगलबंदीचा आहे.
चालतंय, तुम्हाला मेगा फायनल फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्ते.
माणिक मामा नमस्कार.
नमस्कार.
आज किती नंबरला नाव आहे?
पंधरा नंबरला नाव आहे.
पंधरा नंबरला.
हां,
त्या दिवशी घरचा साज पळा.
आजही घरचा साजे.
नियोजन चांगलं आहे ना?
आता आता हाय हाय ते आहे गाडा बैल आहे.
अजून घाट चालू नाही झाला ना?
आता एक नंबर पुकारला.
एक नंबर पुकार. चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
आबा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
कॅप्टन कुठे आहे? नाना नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कसं नियोजन आहे? सेमी फायनल, मेगा फायनल घरचीच आहे ना चारी पण?
आहे तशी चारी आहे आपली घरची चारी.
त्या दिवशी पण चांगला साज पळाला. आज किती नंबरला आहे?
सोळा नंबरला आहे.
सोळा नंबरला. आता एक नंबरचा गाडा पळायला आहे. चालतंय चालतंय, शुभेच्छा. कसं वाटतंय? भारी आज
आहे तशीच घरचा साज आहे.
घरचा साज.
हा.
काय सांगसान शंभू आणि
नाही आता काय त्यांच्या साथ बसलेली आहे, मनाच्या मागे त्यांनी लावून धरली.
चांगलं आहे ना?
चांगलं आहे, एकदम चांगलं आहे.
प्रत्येक बारीला असतं त्यांच्याबरोबर.
हो, गावाचा अभिमान आहे आम्हाला.
म्हणे हां, चिमण्या काय अं, करीन का नाव म्हण्यानंतर ना?
शंभर टक्के चालूच झालाय ना आता, पाहिलंय ना दोन तीन घाट चाललाय ना.
चालले चालले.
ठीक आहे, ठीक.
कॅप्टनला कोण आहे आज? कॅप्टनला कोण आहे आज?
कॅप्टनला नागे आहे याचा, गावड्यांचा.
गावड्यांचं नाव आहे का? त्या दिवशी किती झाली पहिल्या फेरीला?
हा. पहिल्या फेरीला आठ किती झालती? अडुसष्ट झालती.
अडुसष्ट झाली.
हा.
कांडव कोण होतं?
कांड्यावर त्यांचंच अं, ग- घरचं ग- कांड होतं.
घरचं आहे का?
हा.
आज किती नंबर नाव आहे?
आज एकोणतीस नंबरला नाव आहे.
मेगा फायनल फायनल आहे काय आहे?
हा, ते ते मेगा फायनल आणि फायनल आहे.
पण अं, काय वाटतंय आज?
आता काय वाटायचं दुसरं, जे होईन ते होईन, नशिबात असेल ते होईन.
<laughs> चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद धन्यवाद.
आबा नमस्कार. नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
कसं आहे नियोजन आजचं मेगा फायनल फायनलचं?
आता मेगा फायनल आणि फायनलचं नियोजन आता एक नंबर पळाला आहे आपलं, स पंचवीस नंबर टोकन आहे.
पंचवीस आहे.
हा.
पहिली फेरी कशी झाली ती?
पहिली फेरी नॉर्मल आपली जशी अं, दर वेळेस जशी होती तशी.
कांडेव कोण होतं?
कांड्यावरती ते आमचे निलेश भाऊ माळी यांचा एक गोरा आहे, त्यानंतर शहाण्णव बैलगाडा संघटनेचा बैल आहे आणि पाठीमाग पक्ष आणि लकी आहे.
लकी. नियोजन चांगलं आहे म्हणजे आज.
हो हो.
चालतंय, मेगा फायनल फायनलसाठी शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठला आहे बैल? कुठला आहे?
बैल टाकळकरवाडीचा आहे.
टाकळकरवाडीचा आहे. झाली का पहिला राऊंड?
झाली, पहिला राऊंड झाला, अकरा त्रेसष्ट झाली.
अकरा त्रेसष्ट झाली. चांगली झालं नियोजन, चांगलं होतं.
हा हा.
कोण नाव काय याचं?
आमचं बंटी शेट टाकळकर बैलगाडा संघटना टाकळकरवाडी.
आणि याचं नाव?
याचं नाव नंद्या.
नंद्या. नंद्याला कोण होतं थोडा?
नंद्याला सुंदर होता शिवळे पाटलांचा.
चालतंय चालतंय, फायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हम्म. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे बैल?
कांशाचा.
काय नाव आहे याचं?
देवा.
देवा. कोणाला होता आज?
हे काय आणला?
बाई
नाही.
बैल.
बाई आणि अमोल
त्यांचा कोणता होता?
त्यांचा गुरु आहे.
त्यांचा गुरु का?
हा गुरु.
किती झाली हो बारी?
अकरा एक्याऐंशी झाली.
अकरा एक्क्याऐंशी झाली का?
हो.
पहिला राऊंड किती झाला?
पहिला राऊंड अकरा सत्याहत्तर झालेले.
अकरा सत्याहत्तर.
हो.
आता फायनल आहे ना?
हो, फायनल आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
हम्म. बरं. कुठला आहे?
पाहुणा कुठला आहे हो बैल?
कनेर सर.
कनेर सर.
हां.
काय नाव आहे?
हां.
नाव काय बैलाचं?
बैलाचं नाव पाखरे. पाखरे.
पाक आहे का? कांड्यावर होता का जुकाटाचा?
जोकाटात.
जोकाटाचा होता. झाली पहिली फेरी?
हा पहिले.
किती झाली?
अकरा अठ्ठ्याऐंशी.
अकरा अठ्ठ्याऐंशी. कुणाला होता?
टाकळकर.
टाकळचा.
टाकळ.
आणि पहिला राऊंड किती झाला?
त्याच्या अगोदर अकरा
नाही
अकरा एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
त्या दिवशी का?
अकरा एकोणऐंशी.
अकरा एकोणऐंशी.
हां.
फायनल असेल मग आता ना?
फायनल आहे.
शेखर भाऊ शर्ट घालतो,
ते काय सहावा नंबर. हा, रामकृष्ण टाकळ.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
शर्ट घालतो.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे बैल?
बैल कनेर सर, रुपेश बनकर, गाव आमचं कनेर सर,
तुमचं नाव काय? गाव कोणतं आपलं? कनेरचं. आज कुणाला होती जुगलबंदी?
रामभाऊ टाकळकर, अखिल भारतीय बैलगाडा संघटना.
रामगाव अखिल. त्यांची पण किती झाली बारी आज?
आज आमची अकरा अठ्ठ्याऐंशी झालेली आहे.
हां.
पहिल्या फेरीला अकरा एकोणऐंशी झाली आणि आता सेमीला अकरा अठ्ठ्याऐंशी झाली.
संघटनेचं नाव काय आपल्या?
आमचं संघटनेचं नाव रामा ग्रुप बैलगाडा संघटना कनेर सर.
किती बैल आहे आता घरी?
तीन बैल आहे.
तीन बैल आहे. आज काय गोडीने आणलं होता?
हा हा आमचं एकच एक बैल घेऊन येत असतो.
आज कोणते आणले?
आमची जुगलबंदीमध्ये आहे संघटना आहे आमची एकत्र, त्यानुसार आम्ही नियोजन करतो.
कसं आहे बैलाचा स्वभाव वगैरे कसा आहे?
बैल एकदम आपला गरीब आणि मनमिळाऊ आणि कमी शिस्तबद्ध आणि आम्हाला आपल्या लहान मुलांची आमची संघटना पण आमचं नाव लौकिक करणारा आमचा पाखऱ्या.
पाखऱ्या नाव आहे का?
पाखऱ्या नाही.
चांगलं नाव ठेवलं आहे.
हा, आणि आमचं आम्ही समाधानी आहे. म्हणजे आम्ही लय मोठे गाड्यावर नाही, पण कमी दिवसात आम्हाला जे आमची खुश करण्याचं काम आमचा पाखऱ्या करतो, याच्यातच आम्ही समाधानी.
कसं होतं रा कुरुळी गाव मसांचं नियोजन?
घाटाचं नियोजन एक नंबर आहे आणि योगायोगाने त्यांनी अकरा ऐंशीला पहिले फेरीचं म्हणजे नियोजन केलं. आमची अकरा एकोणऐंशी आली, एक मिलीने राहिलो, त्यातही आम्ही समाधान. आणि आजच्या याला अकरा अठ्ठ्याऐंशी झाली तरी आम्ही समाधानी आहे. म्हणजे कसं आमची बारी बाराच्या आत राहिली याच्यातच आम्ही जिंकलो. आम्हाला बाकी आम्ही बक्षिसाचे काय आम्हाला अपेक्षा नाही. आमचे आम्ही संघटनेची पोरं खुश राहिली याच्यात आमचं भरपूर मोठं समाधान आहे. आम्ही याच्यातच समाधान मानतो, बाकी आम्हाला काही अपेक्षा काही नाही आहे.
चालतं, धन्यवाद तुम्हाला, फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
पाहुणा आज कुठून नाही हो?
काय मी आंबेटान.
कुठून आला तुम्ही? आंबेठाण. कोणती कोणती बैल आहे अजून?
हाय शंभू हरण्या ओम्या.
मांडेकर सरपंच.
हो.
किती टोकन आहे?
बावन्न नंबर.
बावन्न नंबर आहे का? हरण्याला सर्किट आहे का?
हो, प्रदीप अण्णा टिंगरे.
प्रदीप बाप्पा टिंगरे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं आहे वासरू?
की नाही गाव.
की नाही गाव. काय आहे नाव वासराचं?
छोटे.
छोट्या. आज कोणाच्या बारीमध्ये होता?
तापकीर.
ज्ञानेश्वर हनुमान तापकीर आणि सुनील दादा गुजर.
आणि अं, पहिला राऊंड किती झाला होता आपला?
अकरा चौऱ्याहत्तर.
अकरा चौऱ्याहत्तर झाला होता. कांड्यावर कोणत्या कांदी पळतो?
उजवी.
उजवी कांदी. आता सेमी फायनलला किती झाली आपली?
सेमी फायनलला झिरो नऊ झाले, नऊ पॉईंट वरती आले.
हां. आणि आता फायनलला म्हणजे बारापर्यंतच घेतलं.
काटा बारापर्यंत घेतला.
कुठून गेलती खरेदी, कुठून गेलती वासराची?
गाडी आली ती देवगावामध्ये, तात्या मोरे म्हैसूरच्या गाडीतला घेतला होता.
हां. स्पीड चांगलं लावतोय पण.
वासरू पळते आता जवळजवळ सात आठ गाठ झालं.
जात कोणती आता याची?
म्हैसूर आहे.
म्हैसूर आहे का? बेरडमध्ये येतो का?
बेरडमध्ये.
बेरडमध्ये.
आदत बच्चा अजून.
हा, आजच
हा, आदत बच्चा.
नियोजन कोण करत एवढे?
नियोजन आम्हीच.
पोरं पोरच.
हा,
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
नाही मग चालेल ते. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
अं, संघटनेचं नाव आपल्या?
जय गणेश बैलगाडा संघटना कडाचेवाडी.
आज अं, कसं होतं नियोजन? कारण फा सेमी फायनलला सर्वात आतमधून भारी होती आपली.
हा नियोजन आज आमची पहिलाच अं, गाडा होता.
हां.
नियोजन एकदम काटा झालं पहिल्या द्वारे.
कारण एक नंबर टोकनला जरा
अति एक नंबर टोकनला अति जल्लोष झाला ना, कारण की अकरा पॉईंट बारा मिलीमध्ये बारी बस.
आणि अं, पहिला राऊंड किती झाला?
पहिला राऊंड झाला अकरा त्रेसष्ट झाला पहिला राऊंड.
म्हणजे पहिला अकरा त्रेसष्ट. नियोजन चांगलं झालं.
नियोजन.
शंभू आणि कोण होतं?
शंभू आणि वजीरा.
वजीर. वजीरची खरेदी कुठनं झाली खरं?
जालना.
जालना.
जालना, जालना म्हणून. हो गणेश शेट इकडे यांच्या घ्या मला. नाही नाही, या या या.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा ना आपलं.
आम- माझं नाव नितीन सुनील मोरे, जातेगावचा आहे मी. आणि पहिल्यापासून आहे संघटनेत, मी पहिल्यापासून आहे.
कसं असतं जय गणेश बैलगाडा संघटनेचं खूप मोठं नाव आहे आता, तर अं, कसं असतं नियोजन?
संघटनेचं नियोजन असं असतं की संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारून नियोजन केलं जातं आणि नियोजन हे कार्यकर्त्यांना जे योग्य वाटेल तेच नियोजन केलं जातं.
सेमीफायनलला बारी चांगली झाली, काय सांगसान त्याच्याबद्दल?
थोडी सिरियलला थोडी गोळ झालता, पण सेमीला नियोजन ओके झालं, त्यामुळे बारी चांगली झाली, सगळ्यांच्या हातून राहिली.
चालते, आता फायनलला एक नंबरलाच असेल टोकन.
फायनलला एक नंबरला टोकन आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हा, प्रश्न विचारा या. बोलणार कोण आहे आमच्यात?
दोन मिनिटं. शेखर मोहिते. बाबा नमस्कार, कुठून आहे आपण?
नमस्कार नमस्कार. आम्ही चरवली.
चरवली.
हां, चरवली. आम्ही साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून गाडा आमचा एक नंबरला पळतोय. आता गेली जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष गाडा पळतोय आणि गाडा या कैलासवासी शांताराम हरिभाऊ काटे यांच्या नावाने पळतोय. आणि आता जो आमच्याकडे टायगर आहे तो टायगर आल्यापासून ओतूरवरून आणलाय. आल्यापासून प्रत्येक जिथं जाईल तिथं त्या घाटात तो बारी बसवतो.
आता सेमीला किती झाली बारी आपली?
आता हा बारा जी पहिल्या पहिल्या फेरीला अकरा त्रे त्रेसष्ट झाली, सेमीफायनलला बारा झिरो दोन झाली.
आता फायनलला नाव आहे म्हणजे फायनल आहे.
हां हो, फायनलला नाव आहे.
चालन, फायनलला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. तुषार गुलाब गायकवाड, लोहगाव.
गाव कोणतं? लोगाव. आज किती झाली बारी सेमी फायनलला?
बारा झिरो दोन.
पहिला राऊंड किती झाली ती?
बारा अकरा अडुसष्ट त्रेसष्ट.
अकरा अडुसष्ट झाले, अकरा त्रेसष्ट.
हा.
आज चांगली झालं का नियोजन? चांगलं होतं का?
हो, चांगलं नियोजन.
कोणती कोणती बैल होती आपली?
आपला हा मोने आहे आणि टायगर होता जोरात.
हां, हा मोन्यान तर तिकडे टायगर.
तो टायगर.
चालतंय, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
एक मिनिट. दादा नमस्कार, पहिलं परिचय द्या ना आपला.
नमस्कार. मी सुनील मारुती गुजर, थेरगाव, पिंपरी चिंचवड.
बैलाचं नाव आपल्या?
बैलाचं नाव बबनराव.
पहिली फेरी किती झाली आपली पहिल्या दिवशी?
पहिल्या दिवशी आपली फेरी अकरा प पॉईंट चौऱ्याहत्तर.
अकरा पॉईंट चौऱ्याहत्तर.
हां.
आणि सेमी फायनलला किती झाली आज?
सेमीफायनलला बारा पॉईंट नऊ.
आता फायनलला आहे म्हणजे किती नंबरला नाव आहे आपलं?
फायनलला आहे. बेचाळीस नंबरला.
बेचाळीस नंबरला नाव आहे.
हो,
आणि कसं वाटलं नियोजन कुरुळीवाल्यांचं?
एक नंबर नियोजन झालं. या ग्रामस्थांना सगळ्यांना आभार मानले पाहिजे.
हं.
आत्तापर्यंत प्रत्येक घाटामध्ये अशी शिस्त लागली पाहिजे, कारण ब- गाडीची लाईन, गाडीची पद्धत, सोडण्याची पद्धत, सावली, जेवणाची पद्धत, पाण्याची सोय चांगली केलेली आहे आणि सगळ्या लोकांना बसायला सोय. हे स्वतःचे लोक शेतकऱ्यांची वावर असून तरी त्यांनी बैल बांधायला हे करायला लोकांना दिलेले बैलगाडा मालकांना. तरी बैलगाडा मालकांनी इथून पुढं अशी शिस्त पाळली तर इथून पुढं बैलगाडा आपला चांगल्या पद्धतीत राहीन, टिकन आणि चांगलं होईन.
आता किती आपल्या बैल घरी?
आपल्याकडं आत्ता तीन बैल आहे.
तीन बैल आहे.
हम्म.
जुने गाडा मालक आहे तुम्ही.
जुने गाडा मालक.
<laughs> त्यावेळेस किती होती बंदीमध्ये?
त्या टायमाला आपल्याकडं पाच बैल होती, एक घोडी होती. त्या टायमाला तशी बैल होती. आता काय, आता पण चांगली बैल आहे. सगळ्यांना सहकार्य आहे. सगळी आपल्या घरातली आहे. आपण म्हणजे मित्राप्रमाणे आपल्या घरातले म्हणून सदस्य म्हणून आपण सगळं हा एकत्र करून आम्ही गाडा पळवतोय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.
मावशी नमस्कार.
हा, बोल ना, बोल ना.
न नमस्कार म्हटलं. अं, आपल्या स्टॉलचं नाव काय सरबतच्या?
ए वन लिंबू सरबत.
ए वन लिंबू सरबत का? का गाव कोणतं तुमचं?
चाकण.
चाकण. आता तीन दिवस कुरुळीमध्येच होते का?
होतो.
कुरुळीमध्ये प्रत्येक घाटात जाता का तुम्ही?
हा, प्रत्येक छकडी बसून प्रत्येक घाटात असतो.
छकडीला कुठपर्यंत जाता?
छकडी लोणावळा.
लोणावळा छकडी का?
हा, गावठाण लोणावळा.
आणि इकडं साताऱ्याला वगैरे जाता का नाही?
नाही नाही, त्या एवढ्या लांब नाही.
हाय हाय.
गारे का?